तेव्हा शेताचे मालक हा हा हाय करतात. यावंच लागतंय असा जाळ बघण्यासाठी शेतात. हे बघा, ते खाली दाबण्यासाठी मी मिस्त्रीच्या पाठीवरून जात आहे. बघा, खूप मजा येणार आहे व्हिडिओमध्ये. नंतर नंतर मी दाबता दाबता पडत आहे खाली. बघा, आहे का, आहे का? खूप मजा आहे व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण पहा. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा बघा, चप्पल घातली. आता नादच करायचा नाही हो. आता पहा, आता सन सन जम्पिंग जपांग सारखं उड्या गिड्या मारत एकदाचा उड्या गिड्या मारल्या हो एकदाच्या. मिस्त्रीला म्हणलं जाय दुसरा आण फास्ट डबल. उड्या गिड्या मारल्या, मारता मारताच उड्या पडलो खाली एकदाचा. हे बघा, आता पडतो पडतो पडलो हे का पडलो. मिस्त्री गेला मग तिकडं. मग आता झाला दुसरा ब्लॉक चालू. ते मिस्त्री त्याच्यात टाकणार आहे, जळतण टाकत आहे. मी इकडं याला आग लावत आहे. आग लावणं चालू आहे. आग काय लागत नाही, आग आजच लागत नाही, काय माहीत. लाईव्हमध्येच आग व्हिडिओमध्येच आग लागत नाही, नाहीतर एकाच माचीसच्या कडीत लागत आहे. आता मी ते उचलत आहे फास. आता उचलतो उचलतो, बघा आता नीट बघा, उचलतो. हा उचलला, सनकन आणून टाकतोय. ते मिस्त्री पण त्याच्यावर टाकत आहे. आता उचलून तर हे बघा, तर हे उचलला उचलला हो, उचलला उचलला, घेतो पाठीवर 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 घेतला की टाकला सनकन त्याच्यावर. हां, आम्ही मस्त जाळ लावू लागलो शेतात. शेतातच जाळ लावणं चालू होता आमचा. सनकन लगेच सण दिवसभर फिरलो काल दिवस.